अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आपलं घर धन धनधान्यानं भरावं, आपल्या घरात सुख शांती यावी, घरात संपत्ती वाढावी, घरातल्या मुलांची प्रगती व्हावी, आपली प्रगती व्हावी, मुलांची लग्न व्हावीत, आपल्या घरात व्यवसाय वाढावा, म्हणजे आपल्या घरात सदैव चांगल्या गोष्टी घडाव्यात, यासाठी आपल्याला कुलदैवत आणि कुलदेवीची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. आपला कुलदैवत खंडोबा आहे आणि खंडोबाची सेवा आपल्याला करणं फार गरजेचं आहे आणि ते करावंच लागतं. म्हणजे कुलदैवत वडील आणि कुलदेवी आई असते आणि आई वडिलांची सेवा म्हणजे कुलदैवत कुलदेवीची सेवा. आपल्या घरातल्या आई वडिलांची तर सेवा आपल्याला प्रत्येकाला करायची आहे. जो कोणी आपल्या आई वडिलांची, जन्मदात्या आई वडिलांची सेवा करेल त्याच्या आयुष्यात कधीच कशाची कमी पडत नाही. तसंच कुलदैवत आणि कुलदेवीची सुद्धा आपण सेवा करायची. तुम्ही खूप देवांना जाता, गावातली जेवढी मंदिरं असतील त्या मंदिरात जाता, आसपासच्या गावातल्या मंदिरांना जाता, ह्या देवाला जाता, त्या देवाला जाता, ह्या देवाची पूजा करता, त्या देवाची पूजा करता, ह्या देवाला नारळ वाढवता, त्या देवाला नारळ वाढवता, पण तुमच्या आई वडील किंवा कुलदैवत कुलदेवीची जर तुम्ही सेवा नाही केली तर त्याचा त्रास तुमच्या घराला लागतो. मग त्यामध्ये तुमच्या मुलांचं नुकसान, म्हणजे मुलांची लग्न न होणं, मुलांना नोकरी न लागणं, मुलांच्या शिक्षणात अडथळे येणे किंवा तुमच्या घरामध्ये तो सतत भांडणं होणं किंवा आलेला पैसा न टिकणं, अशा गोष्टी घडत असतात. आणि ह्या गोष्टी घडू नयेत म्हणून प्रत्येक रविवारी तुम्हाला मी एक असा उपाय सांगणार आहे. हा उपाय केल्यानंतर तुमचं घर सुख समृद्धीनं भरेल, घरात पैशाची भरभराट होईल, आनंद, सगळं चांगलं होईल. ह्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक रविवारी तुमच्या घरातली जी नित्यनियमाची पूजा असते ती पूजा करून घ्यायची. कुलदैवत खंडोबा महाराजांची तुमच्या घरामध्ये मूर्ती पाहिजेच. खंडोबाचं जे मूर्ती असते ती तुमची घोड्यावरची मूर्ती आहे ती पाहिजे. कुलदेवी तुळजाभवानीची मूर्ती ही तुमची पाहिजेच. ज्यांचं कुलदैवत खंडोबा आहे त्यांनी नसेल मूर्ती तर मूर्ती घेऊन या, मूर्तीचा अभिषेक करा. अभिषेक करत असताना सो सोळा वेळा पुरुष सूक्त म्हणायचं, श्री स्वामी समर्थ आणि खंडोबा महाराजांचा मंत्र म्हणायचा आणि तुम्ही ती मूर्ती स्थापन करायची. ज्यांच्या घरामध्ये आहे त्यांना तर आहे, त्यांची आहेच पूजा होतच असते, पण ज्यांच्या घराकडे नाही त्यांनी मूर्ती आवर्जून आणायची आहे. आणि हे बघा, प्रत्येक रविवारी काय करायचं, तुमच्या घरातली देवघरातली जी नित्यनियमाची पूजा आहे ती पूजा करून घ्यायची आणि त्यानंतर एक सुक्या खोबऱ्याची वाटी घ्यायची, म्हणजे खोबरं जे अर्ध भकल असतं ना, अर्धी वाटी खोबऱ्याची ती घ्यायची सुकलेली, तो पूर्ण भंडारा भरायचा त्यामध्ये हळद, आणि हे तुम्ही खंडोबा महाराजांच्या समोर एका स्टीलच्या डिशमध्ये किंवा वाटीमध्ये ठेवायचं. त्या दिवशी तुम्ही एका चौरंगावरती पिवळं कापड अंथरून खंडोबाची मूर्ती मांडायची, ठेवायची आणि त्याच्यासमोर तुम्ही ही डिश खोबऱ्याची वाटी आणि भंडाऱ्याची ठेवायची. त्यानंतर तुम्ही एकशे आठ वेळा येळकोट येळकोट जय मल्हार किंवा सदानंदाचा येळकोट हा मंत्र म्हणायचा आणि खंडोबांना तुम्ही तुमच्या घरात सुख शांती येऊ दे, तुमच्या घरात आनंद येऊ दे, तुमच्या घरातल्या अडचणी दूर होऊ देत, प्रत्येक कामात यश मिळू दे, घर सुखानं आनंदानं भरू दे, संसार सुखाचा चालू दे, घरातले वादविवाद बंद होऊ द्यात, नवरा बायकोत, मुलात, सासू सासऱ्यात सगळ्यांच्यात प्रेम वाढू दे, सगळं कुटुंब आनंदानं एकत्र राहू दे असा प्रार्थना करायची, खंडोबांचा आशीर्वाद घ्यायचा आणि त्यानंतर तुम्ही नित्यकामाला सुरुवात करायची. समजा तुमची लहान मुलं असतील, सासू सासरे आजारी असतील, तुम्हाला सकाळी जमत नसेल तर रविवारी दिवसभरात कधीही तुम्ही हा उपाय करा. हा उपाय केल्यानंतर तुमच्या घरामध्ये जसं जसं तुम्ही प्रत्येक रविवारी हा उपाय केल्यानंतर तुम्हाला फरक पडेल. हे खोबरं आणि हा जो भंडारा आहे हा दुसऱ्या दिवशी तुम्ही एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये सोडायचा आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही हे उपाय करत राहिल्यानंतर तुमच्या घरात बदल होईल, वातावरण चांगलं होईल, घर सुखासमाधानानं नांदेल, खंडोबाचा आशीर्वाद मिळेल. मी हे नक्की सांगते. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असला, माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, शेजारी, संबंधितांना व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय, सेवा, तोडगे कळतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.